राज्यात उष्णतेची लाट पसरली आहे. मध्य महाराष्ट्रात तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी बुधवारी आणि गुरुवारी उष्णतेची लाट आणखी तीव्र होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मात्र गेल्या चार दिवसांपासून मुंबईचं तापमान स्थिर आहे. मंगळवारी सांताक्रूज आणि कुलाबा इथे कमाल बत्तीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. तर किमान तापमान सांताक्रूज इथे एकवीस अंश तर कुलाबा इथे तेवीस अंश सेल्सिअस इतकं होतं. राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा परिणाम भाज्यांवरही होतोय. महाराष्ट्रात पाण्याअभावी भाज्यांच्या किमतीत वीस ते पंचवीस टक्क्यांची वाढ झाली आहे. ऐन उन्हाळ्यात भाज्यांच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्यांना महागाईचा सामना करावा लागणार आहे. शिरूर तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांना दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. एकत्र शेतीत उत्पन्न कमी आणि त्यात कांद्याला योग्य हमी भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. राज्यात उन्हाच्या झळा तीव्र होत असतानाच वीज नियामक आयोगाच्या आदेशानुसार राज्यातील वीज ग्राहकांना दरवाढीचा शॉक बसवणार आहे. एक एप्रिलपासून राज्यातील वीज दरात एक ते तीन टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. मुंबईत बेस्टकडून विजेची कोणतीही दरवाढ झालेली नसल्यानं मुंबईकरांना मात्र दिलासा मिळालाय. कूलरचा शॉक लागल्यानं एका सामाजिक कार्यकर्त्याचा मृत्यू झालाय. हिंगोलीतल्या कळमनुरीमधील ही घटना आहे. ज्ञानेश्वर कोळपे असं मयत व्यक्तीचं नाव आहे. ते आपल्या घरी कूलरमध्ये पाणी टाकत होते. पाणी टाकत असतानाच कोळपे यांना विजेचा जबरदस्त शॉक लागला आणि ते जमिनीवर कोसळले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. सीएसएमटी पूल दुर्घटनेत आणखी एक अभियंत्याला अटक करण्यात आली आहे. पालिकेचा कार्यकारी अभियंता असलेल्या अनिल पाटीलला पोलिसांनी अटक केली आहे. याआधी पोलिसांनी पूल दुर्घटनेप्रकरणी दोघांना अटक केली होती. कुर्ला रेल्वे स्थानकातील पादचारी पूल जर्जर झाल्यानं हा पूल प्रवाशांसाठी बंद करण्यात आलेला आहे. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होते. कुर्ला पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा पूल आहे. दरम्यान या धोकादायक पुलाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे यांनी.
मध्य रेल्वेच्या कुर्ला रेल्वे स्थानकातील आणखी एक पादचारी पूल आता वापरासाठी धोकादायक ठरला आहे. म्हणूनच हा पूल मध्य रेल्वे प्रशासनानं आता वापरासाठी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या पुलाचं प्रवेशद्वार आहे, जे प्रवेशद्वार मोठमोठ्या जाळ्या लावून सध्या रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी बंद केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर कुर्ल्यातला हा अत्यंत महत्त्वाचा असा पूल आहे. कुर्ला पूर्व आणि कुर्ला पश्चिम ह्या दोन विभागांना जोडणारा हा पूल आहे. दररोज हजारो प्रवासी या पुलावरनं ये जा करत असतात. मात्र आपण जर पाहिलं तर साधारणतः तीस ते पस्तीस वर्षापूर्वींचा हा पूल आहे.
संपूर्णतः हा लोखंडी हा पूल आहे आणि याचं बऱ्याच ठिकाणी लोखंड जे आहे ते गंजलेलं आहे. त्याचबरोबर जे सिमेंटचे स्लॅब आहेत ते देखील निखळलेले आहेत आणि म्हणूनच हा पूल जो आहे तो सध्या प्रवाशांच्या वापरासाठी धोकादायक ठरलेला आहे. या कारणामुळेच रेल्वे प्रशासनानं हा पूल जो आहे तो प्रवाशांच्या वापरासाठी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अत्यंत महत्त्वाचा हा पूल होता आणि म्हणूनच हा पूल बंद करत असताना बाजूलाच एक सबवे आहे, त्या सबवेचा वापर करावा अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते रेल्वे प्रशासनानं केलेलं आहे. मात्र या पुलाचं काम जे आहे ते पुढील दोन ते तीन महिने सुरू राहील आणि त्याचमुळे कुर्ल्यामधल्या या प्रवाशांना पुढील दोन ते तीन महिने थोडासा त्रासही सहन करावा लागेल. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह मिलिंद तांबे, Saam T V, Mumbai.